मोहोळमधील फुलेनगर परिसरात क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाप्रसंगी सर्वांनी महात्मा फुले यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांच्या विचारांचं महत्त्व पटवून दिले. क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या संघर्षामुळेच आज समता प्रस्थापित झाली आहे असे उद्गार व्यक्त होत होते. मोहोळचे राजाभाऊ खरे यांच्या कार्याचं देखील कौतुक अनेक मान्यवरांनी केले. मोहोळच्या विकासासाठी एक चांगला आमदार जनतेनं निवडून दिल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाचे आयोजन मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी केले होते. या कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे, मंगेश पांढरे, आबा कांबळे यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार राजाभाऊ खरे यांनी देखील आपल्या मनोगतातून महात्मा फुले यांचे विचार सांगितले. पाहूया आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले.
बांधवांनो, सर्वांची भाषणं आपण ऐकली. आता आपला अधिक वेळ मी घेणार नाही. मंचावर उपस्थित असणारे व या कार्यक्रमाचे आयोजक, आता नुकतीच महाराष्ट्राच्या ओबीसी सेलच्या प्रमुख पदावरती निवड झालेले व या शहराचे नगराध्यक्षपद भूषवलेले माझे मित्र रमेशजी बारसकर, आमच्या आईसाहेब, माझे जीवाभावाचे मित्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजी चौरे, गोरे साहेब, मंचावर उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी मित्र, उपस्थित सर्व माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, प्रत्येक वक्त्याच्या भाषणामधून महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य आपण ऐकलं, आपण इतिहासाची पानं वाचली. प्रत्येकाने शाळेमध्ये शिकत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंचा धडा आणि फुले दापंत्यावरती इतिहास ज्या ज्या नोंदी होत्या त्या सगळ्या नोंदीचा आपण अभ्यास केला. आता विनोद बाबा म्हणाले की बाबासाहेब हे महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानायचे, परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांना बाबासाहेबांनी गुरु गुरु का मानलं? तर आज ज्यावेळी बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण करून बाबासाहेब मायदेशी परतले, तर बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर बाबासाहेबांनी देशाला घटना दिली, घटनेचे शिल्पकार झाले. ऑक्सफर्ड विद्यापीठात सुद्धा आज लंडन असेल, अमेरिका असेल, ब्रिटन असेल, जपान असेल, रशिया असेल, त्या प्रत्येक विद्यापीठाच्या आवारात आज बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला जातो. त्याला कारण जगातला विद्वान माणूस म्हणून बाबासाहेबांना बघितलं जातं. अशा ह्या विद्वान माणसाला मोहिनी पडली ती महात्मा ज्योतिबा फुले यांची पडली. आणि त्याच वेळेला बाबासाहेबांनी जाहीर केलं की माझे गुरु हे महात्मा ज्योतिबा फुले. आणि त्यानंतर त्या पिढीमध्ये, नंतर येणाऱ्या आपल्या प्रत्येक पिढीमध्ये, आज आपल्या लग्नामध्ये बाबासाहेबांच्या फोटोच्या बाजूला महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो ठेवतो, मग आपले लग्न होतात. ही आज आपली आमची संस्कृती. अशा या महान समाजसुधारक ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी होत असताना आणि मी आमदार म्हणून आज त्यांना अभिवादन करत असताना माझ्या आयुष्यामधला अत्यंत सुवर्ण असा क्षण आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी प्रचंड अशा यातना भोगल्या. पुण्यासारख्या शहरामध्ये, पुणे हे तसं त्या काळामध्ये आजू आत्ताही बघितलं तर ब्राह्मणांचं वर्चस्व असणारं हे शहर, आणि त्या कालखंडामध्ये अस्पृश्यतेची चळवळ बाबासाहेबांच्या नशिबी कमी आलं, परंतु महात्मा फुलेंच्या नशिबी जास्त होतं. कारण पहिला क्रांतीचा लढा हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी उभा केला. पहिली शिक्षणाची शाळा महिलांची ही पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये चालू करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. स्वतःच्या पत्नीला शिक्षणासाठी शाळा उघडून आज ज्या मुली शिकतायत त्यांनी कुठंतरी आदर्श आपण बघितला पाहिजे की हे शिक्षण जर आज आपल्याला कुणामुळे मिळत असेल तर केवळ फुलेंच्या पुण्याईनं आपल्याला हे शिक्षण मिळतंय. आणि बांधवांनो, येणारा काळ जो इतिहास विसरतो तो कधीच प्रगती करू शकत नाही. परंतु आमच्या मी आंबेडकरी चळवळीतून आलेलं माझ्यासारखा कार्यकर्ता गेली तेहतीस चौतीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करत होतो, आंबेडकरी चळवळीतून मी आलो होतो. परंतु नेहमी आम्हाला महात्मा फुलेंबद्दल आदर राहिला की महात्मा फुलेंचे आज जर तुम्ही पुण्यामध्ये पाहिलं, मुंबईमध्ये जर तुम्ही आला तर मुंबई महानगरपालिकेची जर इमारत आपण पाहिली तर ती ती इमारत ही महात्मा ज्योतिबा फुलेंनी बांधली. मुंबईमधलं जे भाजी मार्केट आहे ती सुद्धा इमारत महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधली. खडकवासल्याचं जर धरण आपण बारसकर साहेब बघितलं असेल तर ते धरण सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधलं. त्या काळामध्ये ज्या वेळेला त्या देशामध्ये उद्योगपतीची संख्या होती त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे टाटा की त्यावेळेला अत्यंत टॉपचे असे उद्योगपती होते आणि त्यांच्या आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कंपनीमध्ये एक हजार पाचशेचा फरक असेल की त्या पद्धतीचा एक उद्योग व्यापार महात्मा ज्योतिबा फुले यांनी या महाराष्ट्रात उभा केला. परंतु त्या पैशाचा वापर समाजाच्या हितासाठी केला. आणि म्हणून या देशामधली पहिली, या महाराष्ट्रामधली पहिली तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली असेल आणि रायगड किल्ल्यावरती जाऊन माझ्या राजाची समाधी कुठं आहे म्हणून पायी चालत गेले, हुडकत हुडकत रायगडाच्या किल्ल्यावरती पोचले आणि मग ती समाधी शोधून काढली. आणि पहिली महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी जर कुणी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. त्यामुळे इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही. बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, पण बांधवांनो, खास करून फुलेनगरमध्ये मी आल्यानंतर मी पाहिलं, मी या मतदारसंघामध्ये फिरत असतानाही पाहिलं की प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये माळी समाज या मतदारसंघामध्ये जवळजवळ पस्तीस ते छत्तीस हजाराच्या आसपास माळी समाजाचं प्राबल्य या मतदारसंघामध्ये. बांधवांनो, येणारी लढाई ही आपल्याला हातात हात देऊन लढावी लागेल. आंबेडकरी चळवळी असेल, आपण असाल, येणारा काळ आज मला तुम्ही सांगितलं बारसकर साहेबांनी की फुलेंच्या जीवनावरती पिक्चर येतो, परंतु तो रिलीज हो केला जात नाही. सेन्सॉर बोर्डावरती दबाव आणला जातो. का दबाव आणला? कुठे दबाव आणला? काय कारण? तर आमची बदनामी होती. का बदनामी होती तुमची? अरे जे इतिहासामध्ये लिहिलं, जो आम्ही इतिहास वाचला, त्या काळी जो फुले दाम्पत्याला त्रास झाला तोच पिक्चरमध्ये आला ना. मग त्यावेळेला जर एवढं फुलेंनी सहन करून पुण्यासारख्या शहरामध्ये पहिली मुलींसाठी शिक्षणाची शाळा चालू केली, काय त्यांना यातना झाल्या, काय त्रास झाला, त्यांच्या घराच्या समोर मेलेली जनावरं सुद्धा टाकण्यात आली, त्यांच्या अंगावरती शेणाचे गोळे टाकण्यात आले, प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये निंदा नाराजगी करण्यात आली. तरी बी फुले, महात्मा ज्योतिबा फुले आपल्या पत्नीच्या पाठीशी खंबीर उभारले आणि देशातली पहिली शाळा काढण्याचं महान काम हे फुलेंनी केलं. त्यांच्या जीवनावरती आधारित हा पिक्चर आहे. आणि जे सत्य आहे ते त्या डायरेक्टरनी त्या पिक्चरमध्ये आणलं, परंतु तो पिक्चरच येऊ द्यायचा नाही, त्याला आक्षेप घ्यायचा. आणि तो आज पिक्चर माझ्या माहितीप्रमाणे आला असता आणि खरं चित्र आपल्याला माहिती होतं, पण ते जगासमोर आलं असतं. ते चित्र जगासमोर येऊ नये म्हणून या देशातली, या राज्यामधली एक शक्ती ही हमेशा काम करते. आणि ह्या शक्तीला जर रोखायचं असेल तर मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, मग ओबीसी समाज असेल, आम्ही एस सी समाज असू, व्हीजेएनटी असेल, एन टी असेल, आपल्याला सगळ्यांना हातात हात देऊन काम करावं लागेल. बोटावर मोजण्याएवढी दोन तीन टक्के लोकांच्या हातामध्ये आज देशाची सत्ता आहे, राज्याची सत्ता आहे. हे भयानक असे चित्र महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही पाहतोय. हे आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता म्हणून कधीच आम्हाला बघू वाटत नाही. पार्श्व बहुमताच्या जोरावरती विरोधकाचा आवाज दाबण्याचं काम या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये उघड्या डोळ्याने आम्ही पाहतोय. जर संख्ये बहुसंख्येने जर आपण सभागृहामध्ये जर गेलो असतो तर कदाचित आज परिस्थिती वेगळी राहिली असती. म्हणून येणारा काळ हा मोहोळ मतदारसंघच नव्हे तर सोलापूर जिल्हा असेल, महाराष्ट्रामध्ये असेल. बारसकर साहेब, तुम्हाला महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेबांनी केलेलं आहे. हे बहुजन समाजाला बरोबर घेण्याचं काम तुम्हाला करावं लागेल.
मग विनोद, तुम्ही सांगितलं की तेहतीस वर्ष मी वाट पाहत होतो की एक दिवस महाराष्ट्राच्या विधानसभेत मला आमदार म्हणून जायचंय. होय, एकोणीसशे एक्क्याण्णवला मी ठरवलं होतं की एक ना एक दिवस ही महाराष्ट्राची विधानसभा जी समोर दिसती त्या विधानसभेच्या सभागृहामध्ये मला आमदार म्हणून बसायचं आहे. हे एक्क्याण्णवल्या वयाच्या सोळाव्या वर्षी मी निश्चय केला होता आणि वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मी विधानसभेत पोचलो. पोचण्यासाठी बारसकर साहेब मला तब्बल आयुष्यातला चौतीस वर्ष संघर्ष करावा लागला आणि चौतीस वर्षाच्या संघर्षानंतर मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेलो, आपल्या आशीर्वादाने निवडून गेलो. मग आबा बोलले की या मतदारसंघातला प्रचंड लीडनं निवडून येण्याचा मान तुम्हाला मिळाला. आबा, हा मतदारसंघ तसा सरंजामशाहीचा मतदारसंघ, दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या जोरावरती अनगरकरांनी गेली चाळीस वर्षे ही सत्ता या तालुक्याची मत्ता आपल्या हातात ठेवली. आणि सत्ता हातात असल्यानंतर काय करू शकतो, तर मोहोळचा बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, मोहोळचं तहसील कार्यालय अनगरला नेण्याचं काम झालं, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेण्याचं काम झालं, मोहोळचा आठवड्याचा बाजार अनगरला नेण्याचं काम झालं. आणि येणाऱ्या काळामध्ये जर कदाचित मोहोळच्या जनतेने मला आमदार म्हणून जर निवडून दिलं नसतं आणि त्यांच्या विचाराचा आमदार जर आला असता तर पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन सुद्धा आता अनगरला जाणार होतं. परंतु मोहोळच्या जनतेच्या लक्षामध्ये आलं की उद्या हो येणारा धोका हा प्रचंड मोठा आहे आणि हा धोका लक्षात आल्यानंतर माझ्यासारखा सामाजिक काम, मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, कुणी गरीब आला तर त्याला कधी परत जाऊ दिलं नाही. कोणाचं लग्न असेल तर त्या लग्नाला मदत करण्याचं काम केलं, कुणी आजारी असेल तर त्या आजारपणाच्या रुग्णाला मदत करण्याचं काम केलं, कुणी शिक्षणासाठी पैसे नाही म्हणून घरी बसला असेल तर त्याला शिक्षणासाठी पैसे देण्याचं काम केलं. बारसकर साहेब, माझ्यापेक्षा माझी पत्नी जास्त काम करते आणि मला दोन मुली आहेत आणि दोन मुली आणि मग आम्ही नेहमी माझ्या पत्नीने आम्ही विचार केला की आयुष्यात ज्या वेळेला आपला शेवट होतो आणि ह्या जगाचा निरोप घेऊन ज्यावेळी आपण निघतो त्यावेळी आपल्याबरोबर काय येतं, तर आपल्याबरोबर आपला वाडा, आपली गाडी, आपली जमीन, आपला जुमला हे सारं काही हितच राहतं. फक्त घरातून आंघोळ केल्यानंतर दोनशे रुपयाचं पांढरं कापड आपल्या अंगावर चढवलं जातं. परिस्थिती गरीब असेल तर लिंबाच्या झाडात लाकडात आपला कार्यक्रम होतो, पैसे जास्त असेल तर चंदनाच्या लाकडात आपला कार्यक्रम असतो. मग मी मला नेहमी मनाला वाटलं की अनगरकराचा कारखाना येणार नाही, ढोबळेची सूतगिरणी येणार नाही, तुमची बँक येणार नाही. मग हे सगळं कशासाठी? पैसा पैसा पैसा. आज काय मोहोळची परिस्थिती? मी आमदार झाल्यानंतर ना बारसकर साहेब, मी शब्द दिला होता की मोहोळचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा राजू खरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आदरणीय माझे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, शिंदे साहेबांच्या मागं लागलो. आज आपण साक्ष आहेत, चरणदास साक्ष आहेत. आणि गेल्याच आठवड्यामध्ये मोहोळ शहराचा जवळजवळ तीन हजार कोटी रुपयाचा विकास आराखडा आपण नगर विकास मंत्री शिंदे साहेबांच्याकडून मंजूर केला. येणाऱ्या काळामध्ये या शहरातले रस्ते अत्यंत सुंदर असतील. मी शिंदे साहेबांना सांगितलं की साहेब, पंधरा हजार मतदान मला मोहोळ शहराने केलं, त्यातलं बारा हजार मतदान मला दिले आणि बारा हजार मतदान मला पडत असेल तर या मोहोळ शहराच्या लोकांची अपेक्षा माझ्याकडून जास्त आहे. हे मोहोळ उद्ध्वस्त करण्याचं महापाप अनगरकरांनी केलं. या शहरातली सारी कार्यालय तिकडे अनगरला नेण्याचं काम केलं. या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम अनगरकरांनी केलं. या शहरातल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, अशा परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झाली होती. परंतु मोहोळच्या मायबाप जनतेने प्रचंड अशा मताने मला निवडून दिले. पंधरा हजारापैकी बारा हजार मतदान मला दिलेलं आहे. शिंदे साहेब, मला झोप लागत नाही, या चेहराचा या शहराचा चेहरा मोहरा आपल्याला बदलावा लागेल आला असतो, परंतु ते केलं नाही म्हणून जनतेने त्यांना घरी बसवलं आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला विधानसभेत संधी दिली आमदार म्हणून. तर साहेब, हा चाळीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा एक एक दिवस मला महत्वाचा आहे आणि आपण हा आराखडा ताबडतोब मंजूर करा. साहेबांनी कुठलाही विलंब बारसकर साहेब लावला नाही आणि साहेबांनी तो आराखडा मंजूर केला. त्या आराखड्यामध्ये या मोहोळ शहराचं उद्याचं भवितव्य, ही उद्याची आमची पिढी आहे, ही पिढी उद्याच्याला निश्चितपणानं एक नाव काढेल की दोन हजार चोवीसला राजू खरे नावाचा आमदार आम्ही निवडून दिला, त्या आमदाराने या मोहोळ शहराचा चेहरा मोहरा बदलला आणि एक सुंदर मोहोळ दोन हजार एकोणतीसला ज्या वेळेला या विधानसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळी आपण स्वतः सांगताल की मोहोळ दोन हजार चोवीसला काय होतं आणि दोन हजार एकोणतीसला काय असेल. मोहोळ शहरातले सारे रस्ते, मोहोळला मुबलक प्रमाणात पिण्याचं पाणी, हे जे रस्ते मी आज येताना पाहत होतो भारत साहेब, हे सारे रस्ते कॉन्क्रीटचे केले जातील. सगळीकडे सांडपाण्याची व्यवस्था केली जाईल. आपल्याला सांडपाण्याची योजना दिलेली आहे, आपल्याला पाणी पुरवठ्याची योजना दिलेली आहे. जर आठ दिवसाला या दोन्ही योजनेचा मी पाठपुरावा देतो. त्यांना सांगितले की निधीची कुठलीही कमतरता पडणार नाही. आज हे मला विचारताय, की चार महिन्यामध्ये तुम्ही काय केलं? मी काय केलं म्हणजे मला चारच महिने झाले आमदार होऊन. चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरात होती, तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः पंधरा वर्ष आमदार होता, पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार होता. चाळीस वर्षात या मोहोळचा, मोहोळ तालुक्याचा शहराचा सत्यानाश केला. कोणत्या तोंडाने आम्हाला विचारताय तुम्ही की चार महिन्यामध्ये तुम्ही काय विकास केला? अरे विकास काय असतं ते येणारा काळात तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. विकासाची व्याख्या बदलली जाईल अशा पद्धतीचा विकास या मोहोळ शहराचा, मोहोळ तालुक्याचा केला जाईल. बापू मग मला म्हणाले आपण हे चोवीस गुंठा जागा आहे तर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा भव्य असा पुतळा आपण उभा केलेला आहे. आपण मागणी करताना सुद्धा मला पाच वर्षाचं लिमिट दिलं. आता हल्ली कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी मला विचारतात आमदार साहेब त्याचं काय झालं, कारण चाळीस वर्षात यांनी काय दिवे लावले हे विसरले आणि मला विचारतात की आमदार साहेब काय विकास केला. आता चार महिन्यामध्ये तर एक महिना सुट्टीवरच गेलेले, शनिवार रविवारी सुट्टी. परंतु बापू मी एवढं मात्र नक्कीच सांगेन की पाच वर्षाचा तुम्ही जरी मला टाइम दिला असला तर मी टाइम तुम्हाला देणार नाही, कारण बारसकर साहेबांना माहिती आहे की माझा शब्द, माझं आडनाव खरे आणि मी माझ्या आडनावाला खोटे कधी लागू देणार नाही. मी खऱ्यानंच वागतो. मी शंभर वेळेला संध्याकाळी झोपताना बी सकाळी उठल्यावर बी झोपताना हा प्रश्न मनाला विचारतो की ह्या आडनावाला डाग लागला नाही पाहिजे, आणि उठल्यानंतर सकाळी बारसकर साहेब हा विचार करतो की ह्या आडनावाला काही न फसला नाही पाहिजे, असं कुठलंही काम आपल्या हातनं होणार नाही, याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझं काम आणि माझ्या कामाची दखल एक आश्वासक चेहरा म्हणून मोहोळच्या जनतेने उद्याचा भावी आमदार कसा असावा तर राजू खरेसारखा असावा म्हणून मला मतदान केलं. आपण सगळ्यांनी मला साथ दिली, या मायबाप जनतेने मला प्रचंड अशा मताने निवडून दिलं. पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणाने सांगितलं, काल मी सांगोल्याला होतो, आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले, बारसकर साहेब आपण माझ्या बरोबर होता, चरणराज चौरे आपण आपल्या माझ्या बरोबर होता. साहेब हेलिकॉप्टरमधनं उतरले, साहेबांनी पहिला प्रश्न विचारला की राजू कसा आहे. पहिला मी सत्कार केला. दिवसभरातले तीन कार्यक्रम झाले आणि संध्याकाळी पाच वाजता हेलिकॉप्टर उडलं. सकाळी आल्यापासून ते संध्याकाळी जाऊन तर साहेब फक्त राजू राजू करत होते. मग तुम्ही ओळखा की शिंदे साहेब या शहरासाठी किती निधी आपल्याला देतील. मला संपूर्ण खात्री आहे. एक रिक्षावाला माणूस या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि हे ते असतील, आम्ही असेल, सर्व कार्यकर्ते असतील. प्रचंड असे मोठ्या प्रमाणामध्ये शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही आमच्या रक्ताच्या नसानसामध्ये.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो की बाबासाहेबांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले होते. आम्ही बाबासाहेबांना दैवत मानतो, पण जे आमचं दैवतच महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानतं, म्हणजे आम-, आमच्या हृदयामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल काय असेल हे तुम्ही ओळखा. आणि म्हणून मी बारसकर साहेब निश्चितपणानं सांगतो की सुंदर असं स्मारक या मोहोळ शहरामध्ये तुम्ही हिथं म्हणाला तर हिथं, आणि तुम्ही जागा दाखवाल तिथं महात्मा ज्योतिबा फुलेंचं असं सुंदर स्मारक हे येणाऱ्या काळामध्ये होईल. कदाचित पुढच्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल तेव्हा निश्चितपणानं बारसकर साहेब मला प्रश्न विचारा, त्याच्यापूर्वी त्या स्मारकाचं भूमिपूजन झालेलं असेल. राहिला विषय, बापू मगा म्हणाला की इथं आमचं सगळं कामकाज करून टाका, निश्चितपणानं करणार. मला तुम्ही ठरवा, तुम्ही पाच लोक समाजाचे आपल्या महात्मा फुले नगरमधले जे आपली पाच या कमिटीतल्या लोकांनी बारसकर साहेब आपल्या नेतृत्वाखाली किंवा आपण मला एक निवेदन द्या, त्या निवेदनामध्ये सांगा की या चोवीस गुंठ्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे. आपण जे जे सांगाल ते ते सारं काम पूर्ण केल्याशिवाय हा राजू खरे स्वस्थ बसणार नाही. त्याची सुरुवात ठोस अशी रक्कम जशी काल अडीच कोटी रुपये आपण आंबेडकरांच्या स्मारकाला शिंदे साहेबांनी दिली आणि त्याच्या उद्घाटनाला शिंदे साहेब आले होते. असं काय करायचंय तेही मला तुम्ही सांगा, तेही ताबडतोब आपल्याला नगर विकास खात्याच्या निधीतून, माझ्या आमदार फंडातून असेल तर आमदार फंडातून, बाकीचा कसा निधी आणायचा आहे बारसकर साहेब माझ्याकडनं शिका. मी पद्धतशीर निधी आणायमध्ये माझा हात कुणी पकडणार नाही, लक्षात ठेवा. पण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अर्धे मंत्रिमंडळ माझा दोस्त आहे. काय चरणदास बरोबर? हा, कारण देणारेच माझे मित्र आहेत आणि मी काय घरी घेऊन जात नाही. मलाच दोन मुली आहेत, मी देण्याचं काम करतोय, मी कधीही घेण्याचं काम केलं नाही. बारसकर साहेब जे घेण्याचं काम करत होते त्याला जनतेने घरी बसवले. मी देणारा होतो म्हणून जनतेने ओळखलं. राजू खरे तो फकीर आहे, हे सगळ्यांसाठी झगडणारा माणूस आहे, याला निवडून द्या. तुम्हाला मला खात्री आहे या मोहोळ शहरात मला पंधरा हजार मतापैकी बारा हजार मतं पडताना विखे दादा इथं आहे. सरकारची लाडकी बहीण सुद्धा चालली नाही, परंतु या मोहोळ शहरातल्या माझ्या आया बहिणींनी पाणीवाला दादा चालवला. कारण मला जे मतदान पडलं ना, मी शिंदे साहेबांना सुद्धा हे सांगितलं, साहेब जर मुदतीत पाणी देऊ शकलो नाही बारसकर साहेब तर पुन्हा मला टँकर फिरवावे लागतील. मी आज कलेक्टरलाही सांगितलंय, प्रांतालाही सांगितलंय, तहसीलदारलाही सांगितलंय, तिथल्या शिवलाही सांगितलंय, जर उन्हाची दाहकता वाढली आणि आपण जर पाणी देऊ शकला नाही तर पुन्हा एकदा पाणीवाला दादा म्हणून मला मोहोळ शहराच्या समोर जावं लागल. मग पुन्हा मला म्हणू नका की सरकार म्हणून आपली भूमिका काय होती, कारण सामाजिक बांधिलकी जपणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि मग निवडणुकीच्या अगोदर आम्हाला पाणी पाजत होता, निवडून आल्यानंतर दादा आमचा आमदार झाला आणि पुन्हा हंडा आमच्या नशिबी आला. हे माझ्यावरती टीका टिप्पणी होता कामा नये. आणि म्हणून तुम्ही लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करा. तुम्ही जर पाण्याची व्यवस्था केली नाही बारसकर साहेब तर हा पट्टा खंबीर आहे. किती टँकर लागू द्या, त्या टँकरना मोहोळच्या जनतेला पाणी देण्याचं काम हा राजू खरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. त्यांनी मला आश्वासन दिलं की लवकरात लवकर आपण पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम करू. म्हणलं लवकरात लवकर करा, नाही केलं तर जुन्या लाईनमध्ये पाणी सोडा, परंतु लोकांचे हाल करू नका. आणि मला त्यांनी कबूल केलं की लवकरच आपल्याला पाण्याची व्यवस्था होऊन जाईल, जर नाही झाली तर पर्याय व्यवस्था आम्ही करू. बांधवांनो, त्यातल्या त्यात आमच्या आया बहिणींना खूप वेळ झाला. माझ्यासाठी पहिल्यांदाच तुम्ही वाट बघत होता. आल्यानंतर सर्वच वक्त्यांनी बोलले. मला माहिती आहे की आपल्याला घरी जाण्याची घाई झालेली आहे, परंतु आपला अधिक वेळ मी घेणार नाही. बारसकर साहेब, आपण मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला. मी स्वतःला नशिबान समजतो की महात्मा ज्योतिबा फुले या थोर समाजसुधारकांना आज अभिवादन करण्यासाठी आमदार म्हणून मला संधी मिळाल्यानंतरनं आज मी सत्कार करत असताना माझं हृदय भरून आलं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या वसाहतीचा, या भागाचा आणि जे जे आपल्या चळवळीचे काही विषय असेल त्या चळवळीसाठी हा राजू खरे एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील. महात्मा फुलेंच्या वारसांच्या अनुयायांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील.